मुंबईत मुसळधार पावसाचा तडाखा सुरू असतानाही मोठ्या जनसमुदायासह मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे यांचं आझाद मैदानात आंदोलन ठाम सुरू आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मराठा समाज आरक्षणाच्या मागणीवर ठाम राहिल्याचं चित्र दिसतंय.
मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांचं मुंबईतील आझाद मैदानावर सुरू असलेलं आंदोलन आता निर्णायक टप्प्यात पोहोचतंय. जोरदार पावसामुळे संपूर्ण मैदान चिखलमय झालं असलं तरी आंदोलक ठामपणे मैदानातच बसून राहिलेत. ढगफुटी झाली तरी इथून उठणार नाही अशी ठाम भूमिका मराठा बांधवांनी घेतली आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या मागे हजारो मराठा बांधव खंबीरपणे उभे आहेत. दरम्यान मुसळधार पावसामुळे आंदोलकांना मोठ्या हाल अपेष्टा सहन कराव्या लागत आहेत. मात्र आरक्षणाच्या लढ्यातून एक पाऊलही मागे हटणार नसल्याचं मनोज जरांगे यांचे समर्थक स्पष्ट करतायत.
सत्त्याण्णव टक्के मार्क दहावीला, सत्त्याण्णव टक्के ओपन मधून नंबर बसला नाही. आम्ही मॅनेजमेंट नंबर म्हणजे पैसे भरून आम्ही नंबर घेतला. सेवरी कॉलेज गोपाळपूर, पंढरपूर तालुका, आम्ही पैसे भरून तिथं नंबर घेतला आहे. आणि जर असे जर सगळे आमदार खासदार जर सगळे उडवडवी उत्तर देत असतील तर त्यांना येणाऱ्या भविष्य काळात पंचायत जिल्हा परिषद असेल किंवा काय असेल तरी मराठा समाज सगळा त्यांना लक्षात ठेवलं जाईल, महत्वाचा विषय. आणि दुसरी गोष्ट, आता इकडं बीड परभणी या साईडला दुष्काळग्रस्त आहे, काय शेतकऱ्यांसाठी काही केलेलं नाही. भले सोयाबीनचा दर असेल, कापूस असेल किंवा आमच्याकडे ऊसाचा दर असेल, त्यांनी काही कुठला निर्णय घेतला नाही. आणि आमच्या इथं आहे ते समाधान आवताडे असतील, भारतनाना बालके त्यांचे मुलगा असतील किंवा अभिजिताबा पाटील असतील, कुणी सपोर्ट किंवा काही नाही. आम्ही स्वखर्चाने आलो आहे.
अहो आरक्षणसाठीच आलो ना. मला भलं त्यांच्यासारखं उपोषण नाही करता येणार, पण मी इथं बसून तर राहणार. हे हळूहळू पाऊस काय ढगफुटी जरी झाली तरी उठणार नाही.
इथल्या कीचडमध्ये तुम्ही बसलाय.
हा, काहीच वाटत नाही. आमचे जरांगे पाटील इतकं आमरण उपोषणाला बसले ना, आम्हाला नुसतं बसायचं अवघड आहे का? त्यांच्यासाठी तर आम्ही जीव द्यायला बी तयार होतो की. मागणी आरक्षण द्यावा.
संपली तर ह्यांच्या मुलाबाळांचं होईल ना.
आता आमचं आयुष्य तर गेलं तर गेलं, आमच्या पोरांचं बी गेलं, पण निदान नातवांच्या आयुष्याचं तरी कल्याण व्हावं का ना? आमच्या माणसाला ऐंशी नव्वद टक्के मार्क असून आमच्या मुला मुलींना नोकऱ्या लागत नाही आणि बाकीच्यांना चाळीस पन्नास टक्क्यावाल्यांना नोकरी मिळते. आम्हाला काय वाटतं का ना? का आमच्या मराठ्याची जात म्हणजे आम्ही माणसं नाही तर का? अहो जोपर्यंत जरांगे पाटील बसते तोपर्यंत बसणार.
आदेश येत नाही.
भले उपोषण नाही मला करता येणार, पण इथं बसून तर जरूर राहणार. भले याच्यापेक्षा जास्त ढगफुटी जरी झाली तरी हटणार नाही तो. काय नाही काय नाही तब्येतीला मग मेले तरी मग बरंच आहे ना उलट, बरंच आहे ना उलट मेलं तरी आला तरी मग तरी सरकारला जागा आली तर आली.
मेलं तर इथं मरायचं, मेलं तर जागेला मरायचं.